छान आमची सर्व काही पूजा झाली, आरती झाली, पाच पावलं झाले. आता जायचंय जेजुरी गडावरती. हाय हॅलो सर्वांना नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना.
काय?
आमचं काही चालू नाहीये. आता आम्ही मोरेश्वराच्या दर्शनासाठी आलोय.
कोणता लंच फॉर्म?
चला गणपती बाप्पांचं दर्शन घेऊ. मयुरेश्वर मंदिर, मोरगाव. झाले का झोप? झोप झाली?
झोपलोच नव्हतो मी.
चला.
काय होत त्याला?
8 वाजत आलेले, 8 8:30 वाजले.
मामा.
या आधीचा व्हिडिओ तुम्ही सर्वांनी बघितलाच असेल. आम्ही सर्वांनी तुळजाभवानी आईचं दर्शन घेतलं. त्यानंतर जेजुरीला निघालोय. पण जेजुरीला जाण्याआधी ना मोरगाव लागतं, तर मयुरेश्वर हे आईचं कुळदैवत आहे. तर आईला इथे यायचं होतं दर्शनासाठी, तर आम्ही पण आलो आणि इथून पूजेचं साहित्य घेतलं, दुर्वा, फुलं, नारळ हे सर्व काही घेऊन आता पुढे आम्ही दर्शनाला निघतोय. तर चला आमच्यासोबत तुम्ही पण मयुरेश्वराचं दर्शन घ्या. खूप छान असं भव्य मंदिर आहे, दगडी कामामध्ये बांधकाम केलेलं आहे आणि आम्ही रात्रीच्याच वेळेस आलो इथे.
हाय हॅलो सगळ्यांना शुभरात्री. झोपू नका सगळे, आमचे दर्शन चालू आहे. तुम्ही पण आमच्या सोबत व्हिडिओ मार्फत दर्शन करा.
खूप छान दर्शन झालं मयुरेश्वराचं. गर्दी अजिबात नव्हती, रात्रीची वेळ आहे ना त्यामुळे. उद्या आहे संकष्टी चतुर्थी, पण आजच आम्ही दर्शन घेतलं. चला आता निघतोय पुढे, जेजुरीमध्ये जायचंय. पुण्यामध्ये पोहोचलोय आम्ही.
कितीला आहे?
छान आहे ग. कोणती घेतली? तांब्याची? तांब्याची.
तांब्याची मध्ये.
कितीला आहे?
आता आम्ही इथे जेवायला थांबलोय, हॉटेलमध्ये चाललोय. सर्वांना भूक लागली आहे, जेवणाची वेळ झाली आहे. आणि या हॉटेलमध्ये आम्ही ना आधी पण आलो होतो एक वेळेस, जेजुरीला आलो तेव्हा खूप छान मस्त टेस्ट होती जेवणाची, म्हणून इथेच आलो. कालच्या व्हिडिओमध्ये बऱ्याच ताईंनी कमेंट केल्या होत्या की तुमचे जावई एकटेच आले, तुमच्यासोबत त्यांचे घरचे आले नाही का? तर ते लग्न झाल्यानंतर पुन्हा सर्वजण दर्शनासाठी येत असतात. आता ते आमच्यासोबत एकटेच आले, कारण पुन्हा एक महिन्याने लग्न झाल्यावर त्यांना सर्वांना यायचंच आहे दर्शनासाठी. आणि आता सध्या घरी त्यांची ना बरीचशी कामं चालू आहे, त्यांचा नवीन बिझनेस पण सुरू होतोय, तर ते पण बघायचं होतं त्यांना. त्यामुळे ते मग आम्हाला बोलले की तुम्ही यांना घेऊन जा, म्हणून आम्ही जावयांना सोबत आणलं. म्हणजे आमच्यासोबत त्यांचं पण देवदर्शन होईल आणि खर्च पण बराचसा वाचतो. दुसरी सेपरेट गाडी करून त्यांना यायला किती खर्च लागेल, त्यामुळे ते आमच्यासोबत आले. तर यावरती बऱ्याच ताईंनी उलटे पालटे प्रश्न विचारले, मला थोडंसं खटकलं, म्हणून कमेंटमध्ये म्हटलं चला रिप्लाय व्हिडिओमध्येच देऊ. आमचं सर्वांचं हॉटेलमध्ये जेवण झालं. आता सर्वजण दमलेले होते, थकलेले होते, सर्वांना झोपायचं होतं. जेजुरीमध्येच आम्ही एक रूम बघितली, तर तिथेच आम्ही सर्वजण मुक्काम करणार. आता इथे मी वरती आलेली आहे. सर्वजण येऊन वरती रूममध्ये झोपलेले होते. मी एकटी गाडीमध्ये व्हॉइसवर एडिटिंग करत होते व्हिडिओची आणि त्यानंतर मग मी पण वरती आली. 12:30 1 वाजला असेल, मग झोपली.
रात्री घेतली बाई मी.
उठा उठा, सकाळ झाली.
उठा उठा, सकाळ झाली.
मोती स्नानाची वेळ आली.
<laughs>
उठा उठा, सकाळ झाली.
ते आंघोळ करून झोपले. उठा.
मला असं वाटते परत झोपून घ्यावं.
हा?
मला पण, माझी पण झोप झाली नाहीये.
मग एक काम करा, आपण परत झोपून घेऊ सगळे, लय मजा वाटल.
नंतर परत उठा ना, आंघोळी करा.
झोपू का मग मी?
अंशू.
ताया तू भामटी पाय ना, बोला ना तू अशी.
<laughs> ती बघतच नाहीये.
ए अंशू.
राग आलाय तिला, राग. <laughs>
ए इकडे बघ ना बाळा.
रात्री अशीच करत होती. ए सायकल घ्यायची ना तुला? बड्डेला सायकल घेणार आहे आम्ही तुझ्या बड्डेला. सायकल घ्यायची ना? पहिले ना किती राग भरलेली आहे, बोलायला सुद्धा तयार नाहीये. <laughs>
ऐका ना, उचला सामान, चला.
पूजा.
उठा, उठा,
उठ ना.
गाडी चावी घेतली का?
चला पटक्यात.
हॅलो.
उठ ना.
ढाळा रे पटक्यात. हाय सगळ्यांना, हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना.
हा, चला म्हणजे सामान तर घ्या. गाडीत चावी दाजी नेली का खाली?
उठ उठ उठ.
हा.
उशी घेऊ.
हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग. चला मस्त सकाळ झालेली आहे. आमचं सर्व काही आवरले, आंघोळी झाल्या, फ्रेश झालो. आता चाललोय कराबाईवरती, तिथे पूजा करायची आहे देवांची. तर तिकडे सर्व काही तुम्हाला दाखवते मी. सर्वजण गेले खाली, एकटीच राहिली वरती. चला छान भेटला आम्हाला रूम पण, टॉयलेट बाथरूम सर्व काही व्यवस्थित होतं. चला.
हाय हॅलो सगळ्यांना गुड मॉर्निंग. चला आता.
निघा.
झालंय का सामान? चहा गरमा गरम बासुंदी चहा तुम्ही घ्या, हा, थोडा लागला तुम्हाला.
बासुंदी चहा.
हो, या.
पूजा,
बाटलीचं बोलत होते.
आता ते दोघांची चहा आहे. तो आता
ओ आजी,
छान. कसा आहे चहा?
एकदम मस्त आहे. अजून एक कप घ्यायची इच्छा होती मला.
पाणी प्यायचंय का लगेच?
एक नंबर चहा आहे, ज्याला आवडेल त्याने डबल घ्या.
काही खरं नाही पूजाचं. मला नको पाणी.
इकडलं पाणी ना औषधावानी वास मारितो. अगं तो एक चहा वाढवा दिलाय त्याने आपल्याला.
वाढवा.
थोडा लागला तो थोडा थोडा.
चला मस्त बासुंदी चहा गरम गरम. पाणी बॉटल.
चहा खरंच छान आहे.
दुसऱ्या दिवशी सोमवार होता आणि संकष्टी चतुर्थी पण होती. आम्हाला काही नाश्ता करायचा नव्हता, उपवास असल्यामुळे मग आम्ही बासुंदी चहा घेतला आणि आता पुढे निघालोय कराबाईवरती जाणार. तिथे देवांना आंघोळ घालायची, सर्व काही पूजाविधी करायची. घरामध्ये लग्न कार्य निघाल्यानंतर आपण जागरण गोंधळ करतो ना, त्याआधी इथे यावं लागतं.
सागर आंघोळ करून आलो.
हो, कारण आंघोळच करा आधी.
आलो आता आम्ही इथे कराबाईवरती. भरपूर पाणी आहे, पाणी खूप आहे. चला पूजा चाल.
ए मामा, ही खिडकी उघडी.
आता बऱ्याच जणांना माहीत नसेल म्हणून सांगते, कराबाई हे नदीचं नाव आहे, खंडेराव महाराजांची बहीण. तर इथे आल्यानंतर पहिले आंघोळी करतात, पण आम्ही रूमवरती आंघोळी केल्या होत्या, त्यामुळे येऊन हातपाय वगैरे धुतले, मिस्टरांचे पाय धुतले, पाया पडलो, कारण हे तीर्थ आहे ना. या कराबाईचं पात्र आहे ना खूप मोठं आहे, तर पाणी पण अतिशय मोत्यावानी निर्मळ होतं. इथे आल्यानंतर मुलांचं चालू होतं फोटोशूट करायचं काम. मुलं कुठे गेल्यानंतर फोटोज काढतात. आईचे पण पाय धुतले, पाया पडले आणि त्यानंतर आता पुढचा पूजा विधी सर्व काही करायचा होता. देवांना आंघोळ घालायची. इथे आल्यानंतर आपल्याला पाच पावली करावं लागतं, म्हणजे जागरण गोंधळ करण्याच्या आधी. इथे पण गोंधळी मिळतात आपल्याला, ते आपलं सर्व काही करून देत असतात. पूजा विधी नैवेद्य पण तेच बनवून देत असतात. इथे येऊन त्यांना शिदा पाणी द्यायचा, गहू, गूळ, तांदूळ, डाळ असं. तर आम्ही दक्षिणा देऊन टाकली त्यांना, कारण घरून आणण्याचं मी विसरली होती, पत्रिका पण आणली होती. तर इथे पण कराबाईला पत्रिका देऊन आमंत्रण दिलं जातं. त्यानंतर मग सर्व काय आता इथे पूजा चालू आहे आमची. सर्वांच्या कपाळी ना हळद भंडार लावला आणि गोंधळी होते ना त्यांनी सर्व काही पूजाविधी आमचा करून घेतला.
हे काय बसले
हो बोलवा बोलवा त्या बालूला हो.
बोलवा बोलवा त्या बालूला, इथं कुठं विचारा त्या बालूला. हो, कोणीतरी ठेवा मला करीला, इथं कुठं विचारा त्या बालूला. आनंदाचा येळकोट ओवळ हळूहळू. बाबालू आरती खंडेराया माझ्या जय भोले देवा. ओवळ भारता मस्तक ठेवून द्यावा तुमच्या चरणाशी मल्हारी तुमच्या नमनाशी. शरण आलो आता, शरण आलो आता देवा तारावे भक्ताची म्हणा येळकोट येळकोट. देवाला म्हणा येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट.
जय मल्हार. येलकोट.
हर हर महादेव चिंतामण मोरया अंबाबाईचा उदे उदे भैरवबाई देता अंगली गरुड गरुडा मन केतारा गरुडा देवाले.
पाच पावली केल्यानंतर मग सर्वात शेवटी तळी भरतात, तर आम्ही देवांची तळी भरली. त्यानंतर आता इथे जो कराबाईवरती पूजाविधी होतो तो आमचा संपन्न झालेला होता. इथून पुढे मग आम्ही जेजुरी गडावर जाणार, तिथे पण देवांना भेटवायचं. आता आम्ही सर्व काही देवांचं दर्शन घेतोय. तर जावईंनी पण पूजा सर्व काही केली, जशी आम्ही केली तशाच प्रकारे त्यांची पण पूजा झाली. आपल्या घरामध्ये शुभ कार्य, लग्न कार्य चांगल्या रीतीने पार पडावं, कोणतंही विघ्न किंवा संकट आपल्या लग्न कार्यामध्ये येऊ नये यासाठी आपण आधी जेजुरीला येऊन देवांना भेटवायचं, पाच पावली करायची, त्यानंतर घरी जागरण गोंधळ करायचा. तर हे सर्व काही केल्यामुळे आपल्या घरामध्ये गोंधळ होत नाही असं म्हणतात. पहिलं कार्य आणि शेवटचं कार्य असतं ना, त्यावेळेस आमच्याकडे जागरण गोंधळ करतात मुलाच्या किंवा मुलीच्या लग्नामध्ये. आता कराबाईची पण पूजा करून घेते, हळदी कुंकू अक्षता वाहून अगरबत्ती ओवाळून आणि जे नैवेद्य बनवलेले होते ना ते पण कराबाईमध्ये अर्पण केले. अशा प्रकारे आज आमची ही सर्व काही पूजा इथे झाली आणि खूप छान वाटलं. वातावरण पण खूप भारी होतं. सकाळची वेळ असल्यामुळे ना खूप जास्त गर्दी पण नव्हती.
चला आता छान आमची सर्व काही पूजा झाली, आरती झाली, पाच पावलं झाले. आता जायचंय जेजुरी गडावरती, नवीन गडावरती जायचंय की जुन्या माहीत नाही, बघू आता. चला पाया पडा.
अरे पाय पडतोय दादा. घुंगडीच्या पाय पडा.
गोंगडीच्या.
घुंगडीच्या पाय.
कराबाईपासून 15 ते 20 मिनिटाच्या अंतरावरती नवीन जेजुरी गड आहे. जुना पण आहे, पण आम्ही तिकडे नाही गेलो, तर नवीन गडावरतीच चालू आहे आता दर्शनासाठी. इथे आल्यानंतर मग आपल्याला भंडार आणि खोबरं घ्यावं लागतं. तर हे नारळाचे गोठे आहे ना, ते आणि भंडार आपल्याला देतात. तर आम्ही सर्वांनी घेतलं आणि यातलीच हळद आपण मुलीच्या लग्नामध्ये जेव्हा हळद कालवतो ना, त्यामध्ये ती मिक्स करायची असते. त्यानंतर मग मुलीला हळद लावली जाते. चला आता आम्ही सर्वांनी सर्व काही पूजेचं साहित्य घेतलं आणि वरती आता गडावरती जाण्यास निघालो आहे. आईला तर यायचं नव्हतं, पण आम्ही हळूहळू आईला नेलं, कारण तिला गुडघ्यांचा त्रास आहे ना, तर गड काही चढता येत नव्हता, पण तरी पण ती आमच्यासोबत आली. वरती दर्शनाला जाण्याआधी खाली मोठा नंदी आहे, तर तिथे दर्शन घ्यावं लागतं. त्यानंतरच मग वरती देवाचं दर्शन घ्यायचं. आणि जी नवीन जोडी असते ना, विवाहित लग्न झाल्यानंतर पहिले जेजुरीला येतात आणि 5 पायऱ्या किंवा 11 पायऱ्या नवरीला उचलून वरती घेऊन जातात. तर हे सर्व काही तुम्हाला पुढे बघायला मिळेल, कारण पूजा लग्न झाल्यानंतर पण इथे येणार आहे. पण आता आम्ही दर्शनासाठी आलो आहे, तर चला.
चला चला.
चला. गडावर जाता जाता आजूबाजूला बऱ्याच वस्तू असतात विक्रीसाठी. खूप छान छान इथे देवांच्या मूर्ती पण होत्या. सर्व काही तुम्हाला दाखवते आणि यात्रेमध्येच हे सर्व काही आपल्याला छान मिळून जातं. स्वामी समर्थ महाराजांची पण मूर्ती खूप छान होती. इथे बसलेले महाराज झाडाखाली. मंदिर जरा जवळच आलेलं होतं. आता आई पण हळूहळू येत होती. सागर दादा आईचा हात धरून वरती आणत होता तिला. आधी तर ती नकोच बोलली, कारण तिला असं वाटत नव्हतं की ती वरती येईल, पण ती आली शेवटी दर्शनासाठी. वरती आल्यानंतर खालचा नजारा खूप छान दिसतोय. सर्व काही जेजुरी गाव आहे ना, इथून दिसतंय. पोहोचलो आता आम्ही मंदिराजवळ.
थोडं राहिलेलं आहे आणि हिला खूप दम लागलेला आहे.
हा ना, तुला पण दम लागलाय?
मला नाही लागलाय, मी एकदम निवांत आलो.
आई पण दमली, जरा वेळ बसली आहे.
आपल्या संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत खंडेराव महाराज घरामध्ये लग्नकार्य शुभकार्य निघाल्यानंतर पहिले इथे येऊन देवाचं दर्शन घेऊन दिवटी पुतली भेटवावी लागते देवाला. त्यानंतरच आपल्या घरामध्ये मग जागरण गोंधळ आणि लग्न होत असतं. पहिलं लग्न आणि शेवटचं लग्न ज्यावेळेस असतं ना त्यावेळेस जेजुरी गडावरती येऊन देवांना भेटवायचं असतं, दर्शन घ्यायचं असतं. आता प्रत्येक भागामध्ये प्रत्येक पद्धत वेगवेगळी आहे. आमच्याकडच्या ज्या काही रीतिरिवाज परंपरा असतात ना त्या मी तुम्हाला सर्वांना व्हिडिओमधून शेअर करत असते. प्रत्येकाच्याच पद्धती एकसारख्या नसतात, वेगवेगळ्या असतात आणि प्रत्येकाचं दैवत पण वेगवेगळं असतं. चला तुम्हाला आता दर्शन पण दाखवते. आम्ही सर्वजण आता आतमध्ये आलो आहे गाभाऱ्यामध्ये दर्शनासाठी. गर्दी काही जास्त नव्हती, सकाळची वेळ असल्यामुळे, त्यामुळे दर्शन पण खूप छान झालं आणि देवांना पण पत्रिका देऊन आमंत्रित केलं आम्ही. खूप भारी वाटलं. बाहेर आल्यानंतर पण सर्वजण भंडार उधळत होते. आम्ही पण बाहेर येऊन तळी भरली, पुन्हा इथे येऊन तळी भरावी लागते. आतमध्ये मंदिरामध्ये देवांना भेटवल्यानंतर पुजारी बाबांनी सर्व काही पूजाविधी आमच्याकडून करून घेतला, पण ते काही शूट केलं नाही कारण व्हिडिओ काढण्यास तिथे मनाई होती ना, त्यामुळे.
पावले तोडा, कमरे करगुटा, बिंबी हिरा, मस्तकी तुरा, अंगावर शाल.
आता सर्व काही इथली पण पूजा आमची झालेली होती. तळी भरली आणि तळीची जी खोबऱ्याची वाटी असते ना तर ती इथे येऊन फोडावी लागते. खाली मोठं चांदीचं कासव आहे मंदिरासमोर, त्यावरतीच आपल्याला ती खोबऱ्याची वाटी फोडून आहे ना देवावरती 5 तुकडे करून भंडारासोबत ते उधळायचे असतात. खंडेराव महाराजांच्या दोन बायका म्हाळसाई आणि बाणाई. बाणाईचं मंदिर गड उतरून येताच खाली लागतं. इथे आल्यानंतर पण मी दर्शन घेतलं आणि ह्या व्हिडिओची इथेच एंडिंग करते. यापुढचा व्हिडिओ पण तुम्हाला लवकर येईल, तोही बघा. आवडला तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू. Bye bye.